नमस्कार मंडळी, तर कसे आहेत सर्व? सर्व मजेतच असाल. मी सुद्धा मजेत आहे आणि स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता सकाळी सकाळी सगळी कामे आवरून झालेली आहे आणि आता दिवाळी म्हटलं म्हणजे रांगोळी आणि खायचे पदार्थ याची लगबग चालू असते. तर ही काल मी रांगोळी घेऊन आलेली आहे, याला छान असं डब्यामध्ये टाकून दिलेलं आहे मी व्यवस्थित. त्यानंतर लगेच मला शेंगदाण्याचे लाडू, करंज्या सगळं बनवायचं होतं, पण जेवढं माझ्याकडनं झालं तेवढं बनवलं, तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर सर्वात आधी आता मी इथे शेंगदाणे भाजायला घेतलेले आहे. तर छान असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि थोडे मखाणे होते माझ्याकडे, तर इथे मी आता मखाण्याचं काही बनवत नाही आहे. तर मखाणे छान असे रोस्ट करून घेतलेले आहे. त्यानंतर मी मखाना आणि काजू बदाम याचं पावडर बनवून मुलांना दुधात टाकून पिण्यासाठी तयार करते आहे. छान राहते हे आरोग्यासाठी. तर चला म्हटलं एकदा हे ट्राय करून बघावं, याच्या आधी केलं नाही आहे. तर बरेच व्हिडिओ बघितले, त्याच्यामधून बघितलं, चला म्हटलं आपणसुद्धा ट्राय करावं. तर इथे मी छान आता मखाणे भाजून घेतलेले आहे. इथे थोडे काजू बदामसुद्धा भाजून घेतलेले आहे. त्यानंतर त्याचं पावडर बनवायचं होतं, तर ते बाजूला थंड व्हायला ठेवलं. त्यानंतर इथे मी आता मस्त तीळ भाजून घेते आहे. तर तिळाची आणि शेंगदाण्याची दोन्ही यांची मला पट्टी बनवायची होती. तर व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असतील ते नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आजूबाजूला सगळीकडे तुम्हाला फटाक्यांचाच आवाज येईल. आता व्हॉइस टाकायचं म्हटलं म्हणजे प्रत्येक दिवशी आता फटाक्यांचाच आवाज येणार आहे, कारण दिवाळी म्हटलं म्हणजे फटाके झालेच पाहिजे. त्यानंतर मग शेंगदाण्याची बघा तुम्हाला एक ट्रिक दाखवते मी, यानेच नेहमी करते, जो की आपला तर याने मी छान असं करून घेते. बघा 5 ते 10 मिनटात आपलं इझिली काम झालेलं आहे आणि पावभाजी मेकर आहे ते, तर त्याने लवकर होतं. आणि इथे मी आता गुळाचा पाक बनवायला ठेवलेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान असा झालेला आहे मेल्ट. त्यानंतर लगेच आता याच्यामध्ये मी आपले शेंगदाण्याचे जे साल काढलेले आहे ते सगळे याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर त्याआधी मी सर्वात आधी मी तिळाची पट्टी बनवून घेतली. तर इथे मी आता याच्यामध्ये तीळ ॲड केलेले आहे आणि छान असे त्याच्या पट्ट्या पाडून घेणार आहे आता. आणि अगदी लवकरच होतं आणि सोप्यात सोपं म्हटलं म्हणजे तिळाची पट्टी आणि शेंगदाण्याची पट्टी. तर बघू शकता आता इथे मी आता प्लेटला छान असं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर प्लेटमध्ये मस्त त्याला पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर लगेच मी आता शेंगदाण्याच्या पट्टीसाठी गूळ मेल्ट करत आहे. तर बघू शकता तुम्ही ते सुद्धा आता आपलं झालेलं आहे.
कारण गूळ मी आधीच मस्त असा कट करून घेतलेला होता, त्यामुळे मग जास्त वेळसुद्धा लागलेला नाही आहे. तर इथे बघा किती छान आपली शेंगदाण्याची पट्टी झालेली आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि खायलासुद्धा खूपच जास्त टेस्टी होती. तर कशी झाली आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर आपली तिळाचीसुद्धा खूपच छान झालेली होती, तर बघू शकता तुम्ही. आणि मी थोडी जाडसरच करते, कारण खायला खूप जास्त टेस्टी लागते. तर त्यानंतर मग आता हे आपल्या डब्यामध्ये व्यवस्थित त्याला भरून ठेवते. त्यानंतर मग लगेच स्वयंपाकाला लागले आणि त्यानंतर मग लगेच जेवण करून घेतलं. आणि आज साधं सिंपलच जेवण होतं, जेवणाला खूप जास्त वेळ होता, म्हणून म्हटलं चला आपण पटपट जेवण आवरून घेऊया आणि बाकीचे कामं मग करायला मोकळं. तर चला, दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.